आहा, मस्त गरमागरम वेलची आणि आल्याचा चहा, त्याच्यासोबत एक नाही दोन नाही तर तीन तीन प्रकारचे पकोडे, म्हणजे अहो 3 प्रकारचे भजी आपण करणार आहोत. धोधो पाऊस पडतोय बाहेर, त्याच्यामध्ये हा गरम गरम आल्याचा चहा आणि पकोडे. रोज जर तुम्हाला असे पकोडे खायला आवडतात ना पावसाळ्याच्या दिवसात, आणि रोज तुम्हाला काही व्हरायटी करायची आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 3 इतके सोपे प्रकार दाखवलेत ना, तुम्हाला नक्की आवडतील, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करणार आहोत तुम्हाला कळलेलं आहे. पाऊस पडतोय तर आज आपण पकोड्यांचे म्हणजेच भज्यांचे 3 प्रकार करतोय. तिन्ही प्रकार करायला एकदम सोपे आहेत. आता तीन तीन प्रकार करायचे आहेत, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा करूयात टोमॅटोचा पकोडा. तर हा एक गुजराती पदार्थ आहे, म्हणजे एक गुजराती स्ट्रीट फूड आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. आपल्याला लागणार आहेत 5 ते 6 टोमॅटो, त्यासाठी लागेल 1.5 कप बेसन, 2 चमचे तांदळाची पिठी, पाव चमचा ओवा, 2 चिमूट खाण्याचा सोडा, चवीपुरतं मीठ. आपण एक चटणी करतोय, त्यासाठी घेतली आहे 1 कप कोथिंबीर, चमचाभर साखर, 2-3 हिरव्या मिरच्या, इंचभर आलं आणि 10-12 पुदिन्याची पानं. तर इथं आपण हे टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटोच्या चकत्या करायच्या. तर आधी मी देठाचा भाग काढून टाकते आणि याच्यात जाड चकत्या करू, खूप पातळ चकत्या करायच्या नाहीत. हे बघा, इतपत अशा जाड चकत्या ठेवलेल्या आहेत, साधारण अर्धा इंच जाडीच्या. हे बघा, या प्रकारे आपल्याला टोमॅटोच्या चकत्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या. कारण काय होईल, जर आपण याला असंच ठेवलं ना तर या बियांमुळं आणि या रसामुळं खूप पाणी सुटेल आणि आपले पकोडे कुरकुरीत राहणार नाहीत. चला आता मी सगळे टोमॅटो कापते आणि याच्या बिया काढून घेते. तर हे बघा, आपण याला असं कापून घेतलं, त्याचा रस काढून घेतला. आता मी काय करते, फक्त थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे काय असं पकोडा आतमधनं पण भारी लागेल, चटपटीत. चला आता याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू आणि याचं मिश्रण करून घेऊ. त्यासाठी बोलमध्ये घ्यायचं आहे बेसन, तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ, ओवा घालायचा. भजी म्हणलं की ओवा हा आलाच. याला मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी घालून याचं मिश्रण करायचं आहे, असं थोडं सैलसर पातळ. आणि शक्यतो असे मिश्रण करायला ना छोटाच बाऊल घ्यायचा, म्हणजे काय होतं हे मिश्रण म्हणजे व्यवस्थित तो जो पदार्थ आहे ना त्याच्यामध्ये बुडवता येतो. आपण जर मोठा बाऊल घेतला ना तर व्यवस्थित बुडवता येत नाही. आता याच्यातल्या गुठळ्या मोडूयात आणि मग लागेल तसं पाणी वाढवू. तर हे बघा, थोडं थोडं पाणी घालून याला आपण गुठळ्या मोडून घेतल्यात, पण हे इतकं घट्ट नको आहे, अजून थोडं पाणी घालू. मी शेवटी सांगेन की आपल्याला मिश्रण किती पातळ हवं आहे. तर हे बघा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, इतपत पातळ आहे बघा, असं म्हणजे सरसरीत आहे, पटकन अशी धार पडते. तर आपण 1.5 कप बेसन घेतलं होतं, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी मला 1 कप आणि वर 2 टेबलस्पून पाणी लागलं. चला आता टोमॅटो पकोडा करण्यासाठीचा एक चटणी करायची ती करूया. आता मिक्सरच्या भांड्यात घ्यायची कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची, पुदिना, साखर, मीठ, थोडंसं पाणी घालू आणि याला बारीक करू. आणि हे घ्या, आपली ही चटणी तयार झाली. आता आपण काय करायचं आहे, हे जे टोमॅटोचे काप आहेत ना, यावर थोडी थोडी चटणी लावून घ्यायची, एकाच बाजूने लावायची. एक थोडीशी बारीक नाही झाली तरी चालेल, पण खूप पातळ करू नका. तर हे बघा, सगळ्या टोमॅटोच्या चकत्यांना आपण ही चटणी लावून घेतली आहे. यातले काही टोमॅटो कमी झालेत कारण मला कच्चा टोमॅटो खायला खूप आवडतो आणि ते आपोआप गेले. असो, आता हे आपलं मिश्रण पण तयार झालं आहे. यामध्ये आपण अगदी 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आहे, किंवा तुम्हाला सोडा नाही वापरायचा तर जे आपण तळणीसाठी तेल तापायला ठेवलेलं आहे ना, त्या तेलातलं 2 चमचे तेल कडकडीत असताना यामध्ये घालायचं, मिसळायचं. तर चला सोडा याच्यात चांगला मिक्स करूया. आता लगेच भजी तळायला घेऊ. आता हे भजी तळण्यासाठी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता तेल मध्यम गरम असायला पाहिजे, कसं ओळखायचं सांगते. तर हे बघा, तेल अगदी छान गरम झालं आहे. तेल जर कमी गरम असेल तर वडे सगळे म्हणजे ते वरचं मिश्रण आहे ना, ते सगळं तेलात सुटेल. तर तेल आपलं चांगलं तापलं आहे. आता काय करायचं, हे मिश्रण तयार झालं आहे, यामध्ये ही टोमॅटोची चकती अशीच सरळ ठेवायची, ती पूर्ण बेसनाने कोट करून घ्यायची. गॅस कमी करायचा आणि एक एक चकती तेलामध्ये तळायला सोडायची. जेवढ्या मावतील तेवढ्याच चकत्या आपल्याला तळायला सोडायच्या. गॅस करायचा आहे मध्यम. साधारण अर्ध्या एक मिनिटांनी यांनी आकार धरला की भजी आपल्याला उलटून घ्यायचे आणि मध्यम आचेवरच छान तळून घ्यायचे. तर साधारण एक 2 मिनटं आपण ही भज्यांची एक बॅच तळलेली आहे. मस्त भजी तळून झाली आहे, काय टम्म फुगली आहे बघा. काढून घेऊया. वा, चला एक बॅच तर झाली, उरलेली बॅच अशीच करूया. गरमागरम टोमॅटो पकोडा तयार झाला आहे. आता पुढचा प्रकार करूयात पनीर पकोडा. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर आपल्याला लागणार आहे 200 ग्रॅम पनीर, चवीपुरतं मीठ, याचा ठेचा करायचा आहे त्यासाठी थोडीशी कोथिंबीर, 2-3 हिरव्या मिरच्या, 2-3 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. बॅटर करण्यासाठी आपण घेतलं आहे 1 कप बेसन, थोडीशी धने पावडर घेतली अर्धा चमचा, चमचाभर कसुरी मेथी, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद आणि अगदी 2 चिमूट काळी मिरी पूड.
तर पहिल्यांदा आपण ठेचा करतोय, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊ लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. याला एकतर तुम्ही असंच बारीक करा किंवा थोडंसं पाणी घालून पण वाटू शकता. थोडंच आहे ना, त्यामुळे अगदी किंचित पाणी घाला आणि बारीक करा, किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही खलबत्त्याने कुटू शकता. तर हे घ्या, आपला ठेचा तयार झाला आहे. आता आपण हे जे पनीर घेतलं आहे ते कापून घेऊ. तर शक्यतो असा ठोकळा घेऊन यायचा पनीरचा. याला तुम्हाला जसं हवं तसं उभं, लांबट, चौकोनी कापू शकता. मी काय करते, याला असं उभं कापून घेते. तर पनीर असं मी कापून घेतलं आहे, बघा असं लांब ठेवलेलं आहे. तुम्हाला जसं हवं तसं चौकोनी, पातळ, मोठे तुकडे करा. आता आपण हा ठेचा तयार केला आहे, हा पनीरला लावून घ्यायचा आहे. आणि काय होतं ना, पनीर असं आतमध्ये मिळमिळीत लागत नाही, चवीला खूप भारी लागतं. हा थोडासाच ठेचा लागला जातो पण खूप मस्त चव येते. तुम्हाला जर असे पकोडे विकोडे नाही करायचे ना, पनीरला असा ठेचा लावायचा, यालाच थोडंसं बेसन किंवा कॉर्नफ्लोअर कोट करायचं आणि फक्त शॅलो फ्राय करायचं, खूप मस्त लागतं. असं छान ग्रिल मार्क्स येईपर्यंत शॅलो फ्राय करायचं. तर हे बघा, ठेचा सगळ्या पनीरला लावून घेतला आहे. आता लगेच याला तळायला घेऊ. आता आपण जे मिश्रण केलं आहे ना बेसन वगैरेचं आधीच्या पकोड्याला, तर तेच मिश्रण आपण याला वापरणार आहोत. फक्त काय आहे ना, त्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी घातली नव्हती, धनेपूड आणि जिरेपूड घातली नव्हती, ती आपण आत्ता घालतोय. तुम्ही जर सेपरेट करता तर तुम्हाला हे करावं लागेल, पण आता काय आपण दोन्ही एकत्र करतोय म्हणून मी एकच बॅटर वापरते, वाया जाऊ नये म्हणून. मिरेपूड, धनेपूड आणि कसुरी मेथी, जे काही जास्तीचं सामान आहे ते मी याच्यामध्ये मिसळून घेते. आता आपल्याला काय करायचं आहे, या मिश्रणामध्ये पनीरचे हे तुकडे घालायचे, व्यवस्थित कोट करायचं आणि तेलामध्ये तळायला सोडायचं. जेवढे मावतील तेवढेच पकोडे याच्यामध्ये तळायचे. गॅस मध्यम करायचा आणि आकार धरला की याला छान खरपूस असं तळून घ्यायचं. तर साधारण एक 2-1 मिनिटांनी बघा हे छान खरपूस तळून झालेलं आहे. काढून घेऊयात आणि उरलेले पकोडे असेच तळून घेऊ. तर अशा प्रकारे आपले पनीर पकोडे तयार झालेले आहेत. आता आपण करतोय तिसरा प्रकार, पालकाचे गोल भजी. पालकाचे जनरली पालक पानं बुडवून करतात, पण आपण गोल भजी करतोय, त्यासाठीचं साहित्य सांगतोय. तर आपण घेतलाय 1 कप चिरलेला पालक, अर्धा कप बेसन, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 मोठा बारीक चिरलेला कांदा, 1 चमचा चिरलेली कोथिंबीरीची देठं, 1 चमचा मिरचीचा ठेचा, पाव चमचा ओवा, चमचाभर जाडसर कुटलेले धने, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ.
तर आता एक बोल घेतला आहे, त्यामध्ये घ्यायचे बेसन, तांदळाचं पीठ आणि मीठ. पालक थोडा असतानाच खारट असतो, त्यामुळे मीठ कमी घालायचं. याला मी आता हातानेच मिसळणार आहे आणि थोडं थोडं पाणी घालायचं. आता खूप पातळ हे मिश्रण करायचं नाही बरं का, आपल्याला थोडंसं आपण भज्यांचं पीठ नेहमीचं कसं असतो तसंच सरसरीत ठेवायचं. तर सुरुवातीला मी याच्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घेते. सगळ्या गुठळ्या मोडल्या. आता याला हा रंग बघा, आता थोडासा पिवळसर आहे. एक 2 मिनटं फेटूया, रंग थोडा फिकट होईल. असं केल्यामुळं काय होतं, सोडा न घालतासुद्धा भजी छान खुसखुशीत होतात. तर हे बघा, हे मिश्रण आपण थोडंसं पाणी घालून चांगलं फेटून घेतलं आहे, खूप पातळ करायचं नाही. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालू. कांदा, चिरलेला पालक, अगदी थोडीशी हळद, कुटलेले धने, ओवा, मिरचीचा ठेचा किंवा तुम्ही हिरव्या मिरचीचे तुकडे घालू शकता आणि कोथिंबीरीची देठं. आता याला चांगलं मिक्स करूया. तर याला आपण चांगलं मिसळून घेतलं आहे. आपल्याला सुरुवातीला वाटतं बेसन कमी पडेल, पण बरोबर होतं. हे बघा, आता हे छान भजीत सोडता येत आहेत. भजी तळून घेऊ. तर आता भजी तळण्यासाठी तेल मध्यम गरम झालं आहे. तेल गरम झालं, यामध्ये आपण असे गोल गोल भजी सोडायचे आहेत. या पद्धतीने भजी सोडा, जेवढे मावतील तेवढे भजी सोडायचे. गॅस थोडा मध्यम ठेवायचा आणि भज्यांना आकार धरून द्यायचा. एक अर्धा एक मिनिटांनी बघा भज्यांनी आकार धरला. आता चांगलं गोल गोल फिरवत भजी छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तर एक 2 ते 3 मिनिटांनी भजी मध्यम आचेवर तळले आणि हे बघा अगदी छान तळले गेलेले आहेत, मस्त दिसतात ना. काढून घेऊयात आणि उरलेले भजी असेच तळून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त 3 प्रकारचे भजी केले. इकडं आता संध्याकाळची वेळ झाली आहे, चहा उकळतोय, चहाचा असला वास येतोय आणि आम्ही हे भज्यांचे प्रकार केले. तसं वाटतं की कधी एकदा असं मस्त चहा होतीये आणि हे वेगवेगळे पकोड्यांचे प्रकार मी ट्राय करते. म्हणजे मीच नाही, अख्खी टीम वाट बघते या गोष्टीची. तर आज आम्ही इथं 3 प्रकार दाखवले. तुम्हाला यातला कोणता प्रकार जास्त आवडला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. मस्त पाऊस पडतोय, पकोड्यांचे रोज एक एक वेगळे वेगळे प्रकार नक्की करून बघा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.